आज मी तुमच्यासोबत झटपट होणारा, कुरकुरीत होणारा, सावलीमध्ये वाळणारा असा तांदळाच्या पापडाची म्हणजेच गुजराती खिचिया पापडाची रेसिपी शेअर करणार आहे. कढईभर मस्त असा फुलतो, कुरकुरीत होतो मुरमुऱ्यांसारखा आणि तुम्ही रेसिपी बघाल तर एकदम सोपी आहे. इथे बघाल तुम्ही तर तिप्पट आकार याचा होतो पापडाचा. तर हा पापड असा फुलण्यासाठी काय काय टिप्स वापरायच्या या व्हिडिओमध्ये मी सांगणारच आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूयात. सगळ्यात आधी आपल्याला 4.5 कप पाणी घालायचं आहे. आता इथे तुम्ही वाटीचं प्रमाण घेऊ शकता, कसं ते मी पुढे तुम्हाला सांगते. त्यानंतर 0.75 चमचा आपल्याला यामध्ये ओवा घालायचा आहे, 1 टीस्पून मीठ, 1 टीस्पून पापड खार आपल्याला यामध्ये ॲड करायचा आहे. त्यानंतर चवीनुसार हिरवी मिरची, जर तुम्हाला तिखट करायची असेल तर साधारणतः 1 टीस्पून मी ॲड केलेली आहे. 1 टेबलस्पून मी तीळ ॲड केलेले आहे, तुम्ही कमी जास्त याचं प्रमाण करू शकता. आता या पाण्याला आपल्याला छान अशी उकळी येऊ द्यायची आहे आणि उकळी आल्यानंतर यामध्ये आपल्याला 4 कप एवढं तांदळाचं पीठ घालायचं आहे. आता इथे जेवढं पाणी आहे तेवढंच पीठ आपण घालणार आहोत. इथे मी अर्धी वाटी पाणी थोडं जास्त घातलेलं आहे, कारण बऱ्याच वेळा तांदळावर सुद्धा डिपेंड असतं की त्यामध्ये पाणी कमी जास्त लागू शकतं. पीठ घातल्यानंतर मिक्स न करता आपल्याला अशा पद्धतीने झाकण ठेवून द्यायचं आहे आणि 3 ते 4 मिनिटांनंतर आपण याला उघडून बघणार आहोत. तर साधारणतः 4 मिनिटांनंतर इथे तुम्ही बघू शकता पीठ जे आहे ते हळूहळू मिक्स व्हायला सुरुवात होते पाण्यामध्ये आणि एखाद्या लाटण्याच्या साहाय्याने आपल्याला काय करायचं आहे, हे सगळं आता मिक्स करून घ्यायचं आहे. थोडक्यात जशी आपण खिशी घेतो बाकीच्या पापडांसाठी त्याच पद्धतीने याची खिशी आपल्याला तयार करून घ्यायची आहे. हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे छान मिक्स झाल्यानंतर आपल्याला पुन्हा यावर झाकण ठेवायचं आहे आणि मंद आचेवर 4 ते 5 मिनिटं याला पुन्हा एकदा वाफ काढून घ्यायची आहे. साधारणतः 4 ते 5 मिनिटांनंतर हे एका ताटात आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि आता याला आपल्याला छान असं मळून घ्यायचं आहे. तर इथे मी सगळी जी खिशी आहे ती काढून घेते आणि जर तुम्हाला असं वाटलं की पाण्याचं प्रमाण थोडंसं कमी झालेलं आहे तर तुम्ही यामध्ये थोडंसं गरम पाणी करून घालू शकता. आता हे गरम गरमच आपल्याला चांगलं मॅश करून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर अशा प्रकारचं मॅशर असेल तर मॅशरने मिक्स करा किंवा जर तुम्ही हाताने सहन करू शकत असाल तर थोडंसं कोमट झाल्यानंतर हाताने सुद्धा तुम्ही याला छान असं मळून घेऊ शकता. आता आपण याला एकदा वाफ काढून घेतलेली आहे. आपण आता दुसऱ्यांदा पुन्हा एकदा वाफ काढून घेण्यासाठी याला ठेवणार आहोत. त्याचं कारण मी तुम्हाला पुढे जाऊन सांगते. तर सगळ्यात आधी आपल्याला असं छान मळून घ्यायचं आहे. फर्स्ट स्टेजला गरम गरमच मळायचं आहे आणि जर तुम्हाला असं वाटलं की पाण्याचं प्रमाण थोडंसं कमी आहे तर तुम्ही कोमट पाणी यामध्ये ॲड करून हे छान असं मिक्स करून घेऊ शकता. तर इथे ही आपली खिशी जी आहे ती ऑलमोस्ट रेडी झालेली आहे आणि आता आपल्याला काय करायचं आहे, याचे छोटे छोटे गोळे किंवा जशा लोफ असतात त्याप्रमाणे याला थोडंसं वळवून घ्यायचं आहे, ज्यामुळे आपल्याला याला डबल स्टीम करता येईल. जेव्हा आपण पापड करतो तेव्हा ऑलमोस्ट याचं काम गरम गरम जर झालं तर चांगलं असतं. त्यामुळे तुम्हाला एका वेळेस करता येणं जेवढं शक्य आहे तेवढंच तुम्ही याला करायला घ्या. तर इथे मी ॲट अ टाईम अर्धा किलो पिठापासून तयार करायला घेतलेले आहेत.
तर इथे तुम्ही बघाल तर अशा प्रकारचे लांब लांब लोफ किंवा छोटे छोटे गोळे करून सुद्धा तुम्ही एका चाळणीमध्ये डबल स्टीमिंगसाठी आपण ठेवणार आहोत, ज्यामुळे हे जे पापड आहेत ते आणखीन खुसखुशीत होतात आणि छान असे फुलतात. तर डबल स्टीमिंग आपण याला करणार आहोत. मी मागेही एक पापडाची रेसिपी तुमच्यासोबत शेअर केली होती आणि त्यामध्ये सुद्धा डबल स्टीमिंग तुम्हाला दाखवली होती, ज्यामुळे ते पापड छान खुसखुशीत होतात. तर इथे तुम्ही बघाल तर अशा प्रकारचे मी लोफ करून ठेवलेले आहेत. खाली पाणी कढईमध्ये उकळायला ठेवलेलं आहे आणि त्याच्यावर चाळणी ठेवून अशा पद्धतीने झाकण ठेवायचं आहे आणि साधारणतः 10 ते 12 मिनिटं आपल्याला याला वाफ काढून घ्यायची आहे. वाफ काढून घेतल्यानंतर जेवढे तुम्हाला ॲट अ टाईम आता तुम्ही करणार आहात पापड तेवढेच लोफ काढून घ्यायचे आहेत आणि अशा पद्धतीने मॅशरने पुन्हा एकदा छान त्याला मळून घ्यायचं आहे आणि गरम गरम त्याच्या छोट्या छोट्या ज्या लाट्या असतात त्या बनवून घ्यायच्या आहेत. तुम्हाला जसे लहान मोठ्या आकारामध्ये याचे पापड करायचे आहेत त्या पद्धतीने तुम्ही याचे छोटे छोटे गोळे लिंबा एवढे बनवू शकता आणि हे सुद्धा आपल्याला झाकून ठेवायचे आहेत, ज्यामुळे ते गार होणार नाहीत. गार झाले तर बऱ्याच वेळा प्रेस करायला थोडीशी एनर्जी जास्त लागते, त्यामुळे जर गरम गरम हे झाले तर खूप छान होतात. तर इथे अशा पद्धतीने मी बनवून घेत आहे. वाटलंच तर थोडासा तेलाचा हात लावा, अदरवाईज फार तेल याला लागत नाही. त्यानंतर 2 प्लास्टिकच्या कटिंग्स इथे मी घेतलेल्या आहेत आणि अशा पद्धतीने आपण जे पापड प्रेसचं मशीन असतं त्या पद्धतीने आपण याला प्रेस करून घेणार आहोत आणि छान असे पापड याचे तयार करून घेणार आहोत. तर खूप छान पापड याचे तयार होतात. इथे बघितलात तुम्ही तर हे पापड मी रात्री केले होते आणि एका रात्रीमध्ये हे पापड वाळलेले आहेत, कारण सध्या उष्णताच भरपूर आहे, त्यामुळे तुम्हाला उन्हातसुद्धा याला वाळवत घालण्याची गरज नाहीये. तुम्ही घरात बसल्या बसल्या फॅनखाली हे पापड वाळवू शकता आणि एका रात्रीत हे पापड छान असे कडकडीत वाळतात आणि दुसऱ्या दिवशी थोडंसं 1-2 तासाचं जरी तुम्ही त्याला ऊन दाखवलं तरी हे पापड मस्त असे सुकून जातात. तर इथे मी एवढे पापड केलेले आहेत. साधारणतः अर्धा किलो पिठामध्ये माझे 50 पापड इथे तयार झालेले आहेत. आता हे पापड थोडेसे वर आले की आपण अशा पद्धतीने याला उलट करून छान असे सुकवणार आहोत आणि सुकल्यानंतर मी तुम्हाला दाखवते की हे जे पापड आहेत ते खूप छान असे फुलतात. तर एका रात्रीमध्ये हे मस्त असे सगळे पापड वाळले होते आणि आता मी तुम्हाला तळून दाखवणार आहे की हे पापड कसे होतात ते. तर खूप सोपी रेसिपी आहे, नक्की ट्राय करून बघा. तर इथे बघा छान तेल गरम करून घ्यायचं आहे आणि गरम तेलामध्ये अशा पद्धतीने तुम्ही पापड घातला की छान असा तो कढईभर फुलतो आणि मस्त खुसखुशीत होतो. जसे आपले मुरमुरे असतात त्याप्रमाणे एकदम छान खुसखुशीत असा हा पापड होतो. तर इथे तुम्ही बघाल तर मस्त फुललेला आहे पापड आणि तेवढाच तो क्रिस्पीसुद्धा झालेला आहे आणि झटपट होतो, फारसा वेळ याला लागत नाही. तर नक्की ही जी पापडाची रेसिपी आहे तुम्ही याला काय म्हणता, किच्चा पापड किंवा खिचिया पापड आपण बऱ्याच वेळा या पापडाला म्हणतो. सो तुम्ही कशा पद्धतीने तुमचे पापड करता हे सुद्धा मला कमेंट करून सांगा आणि हे पापड तुम्हाला कसे वाटले हे सुद्धा मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका. भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसोबत. तर इथे बघा, मस्त असे तिप्पट फुलणारे पापड आपले रेडी झालेले आहेत आणि मुलांना, मोठ्यांना, ज्येष्ठ लोकांना सुद्धा हे पापड अतिशय छान पद्धतीने खाता येतील असे हे पापड आहेत. तर नक्की ही रेसिपी ट्राय करा आणि आवडली तर लाईक करायला विसरू नका. Bye bye.